हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणीनो, हो का मस्तपैकी आता आवारलंय, झाली आंघोळ फिंगोळ चहा पाणी. इथं चाललाय गजरा वावायचा. आज तुमचं दाजी घरीच आहे, तर आज सुट्टीवर आहे दाजी. अपूर्वा करती किचन साफ, हो का दिसतंय का? आणि भाजी हिडती या भाकरी हुडकत भाजी भाजी म्हणजे ह्याची भाजी आहे, कशाची?
भूक लाग भूक लागली राव, काय केलं काय?
मेथीची भाजी, शापूची भाजी. आणि पिया आहे तिथं, त्या का काहीतरी करते. काय करते ग पियो? तर आता तुम्हाला सांगायचं झालं तर दोन बाया आहेत भावा बहिणीनं, होय व इकडे या दोन मिनिटं. तर दोन बाया आहेत, त्या बायांची नावं बी मी सांगते. मी रात्री एक जेवणाचा व्हिडिओ टाकलाय बघा, जेवणाचा व्हिडिओ टाकलाय, त्याच्यावर मला दोन बायांच्या कमेंट आहेत. आता कमेंट विषयी तर व्हिडिओ बनवायचा मी बरेच दिवस झालं सोडून दिलेला आहे, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. कमेंट कमेंटवर व्हिडिओ बनवायचा मी बऱ्याच दिवसापासून सोडून दिलेला आहे. पण एक वैशाली कुंभार म्हणून आणि एक उज्ज्वला मोरे म्हणून दोन बाया आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे माहितीये का, की मी नवऱ्याला बघितलं का नाही की माझं ज्यादा दुखतं. नवरा आला की सारखी त्याला सांगत असती की माझं दुखतंय, माझं दुखतंय, माझं दुखतंय. मग काय नवरा मला झोक्यात टाकून हलावतो काय दुखतंय म्हणलं.
आपल्याला का सांगितलं? मला का सांगितलं तू कधी?
आता रात्री मी जेवताना म्हणत नव्हती वय माझं ही दुखतंय, माझं ती दुखतंय. हा
असं मग आता माणूस काय मुद्दाम करतोय का?
बर झालं तर आता ती जाऊ द्या. तर आता काय बायांचं काय म्हणणं आहे माहितीये का, की सगळं काम तर पुरीन कुंडच करून घेती आणि हिज ही दुखतंय ती दुखतंय. आता पुरी तर माझ्या आहे त्या, बर का, त्यांना काय काम लावायचं काय नाही लावायचं ती मी त्यांची आई आहे ना, मी ठरवणार. राहिला विषय तर आता पुरीन पुढं मी दुखतंय म्हणायचं किंवा नवऱ्या पुढं दुखतंय म्हणायचं. माझं दुखलं तरी मला ती माझी कामं परस्पर करणार आहेत आणि माझं नाही दुखलं तरी करणार आहेत. का खोट आहे ही गोष्ट?
खरंय.
हा, माझं नाही जरी दुखलं तरी काय तुम्ही कामं करीत नाहीत का? जी काय बाहेरची कामं किंवा घरातली पुरी जी काय करतात ती करत नाही का?
कोण करते की पोरी?
पुरी दुखलं नाही दुखलं माझं तरी
आता कसं आहे, पहिलं मस्त बायको सगळी करत होती, पण आता अलीकडं अलीकडं नाही आणि पोरीला करावं लागतं. मग आता काय दुखतंय
त्या बायांना मला सांगायचंय की बायांनो, माझ्या घरात एवढं ढोकून बघण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरातली कामं बघा ना. मला काय करायचं काय नाही मी ठरवन ना. मी दिवसभर झोपून राहिली किंवा हो का आता चौफळा आणून इथं मी टांगला आणि ह्या चौफळ्या झोपली तरी माझ्या मनाचं मालक आहे का कोण? आ जी मला योग्य वाटेल ती मी करणार आहे ना. राहिली गोष्ट तर माझ्या पुरींची नवऱ्या नवऱ्याची तर आहे ना, नवरा बी माझाच आहे, पुरी बी माझ्याच आहे. तर त्यांनी माझ्यासाठी काय करायचं आणि मी त्यांच्यासाठी काय करायचं ह्यो आमचा प्रश्न आला ना.
केलं काय फरक पडतो?
राहिली गोष्ट तर व्हिडिओ, मी आता व्हिडिओ कसलं जरी टाकलं ना, जेवणाचं व्हिडिओ टाका नाही तर स्वयंपाकाचं टाका नाही तर मिशनीचं टाका, ह्या चार दोन टरमाळ्या आहेत ना भावा बहिणीनो, त्या चार दोन टरमाळ्यांना आपल्या नाव म्हणजे काय आहे, त्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी वाईट वक्त बोलत राहत्यातच बर का. आणि टोचून बोलणं, आता मला नाही ग टोचून बोलण्यासारखी, म्हणजे मला टोचून बोलायला अशी तसली काढलेली नाही मला तसली, त्याच्यामुळं टोचून परत ती तसलं काय ती घालून पाडून तसल्या गोष्टी मला नाही ती येत बोलायला. माझं कसं आहे माहितीये का, जी काय असेल ती समोरासमोर बोलून ताडकी फड मोकळी होती, मग पुढच्याला माझा राग येतोय का लोभ येतोय त्याचा विचार मी करत नाही. टाचक टोमणं दे मला जमत नाही तर खरं सांगायची परिस्थिती. टाचक टोमणं नवऱ्याला जरी काय बोलायचं झालं तरी स्पष्ट स्पष्ट बोलती मी, मग भला माझा नवरा रागाला जाव नाही तर काही हो, तर टाचक टोमणं मला द्यायला जमतच नाही ती खरं सांगायची म्हणल्यावर. आता ह्या बाया आहेत ना, चार दोन आहेत ना भावा बहिणींनो, त्या कमेंट मध्ये जणू काही एखाद्या शेजारणीला टाचक टोमणं कशा देत्या त्या बाया काय काय, तशा कमेंट मध्ये मला टाचक टोमणं द्या येते त्या सवतीवाली सवती सुद्धा एवढ्या टाचक टोमणं द्यायच्या नाही तर एवढ्या ह्या टाचक टोमणं येऊन देतात मला, का म्हणून बरं? हा
आता काय अशी तशी.
विचार करण्याची गोष्ट आहे. मी तर विचार करते की मला टाचक टोमणं देऊन ह्या बायलांना भेटतं काय? हा काय भेटतं? अगं मला काय म्हणायचंय, एवढं माझ्या जर संसारात एवढं डोकावण्यापेक्षा आपला आपला संसार बघितला तर लय पुढं जाता लाग. उज्ज्वला मोरे, वैशाली कुंभार, अजून इतर इतर कोण असलेले असतील ना ज्या टाचक टोमणं देण्यात पर्यंत आहेत ना, त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे की स्वतः स्वतःच्या संसारात लक्ष घाला, अतिउत्तम राहील.
स्वतःच्या संसारात लक्ष दिलं तर अतिउत्तम राहील. आणि दुसऱ्याचं डोकून बघितलं ना तर ती चांगलं नसतं ग, म्हणून सांगते. आता मी तर पहिले म्हणजे जास्त असं दुसरीकडे डोकून बघतच नाही, शक्यतो मी माझ्याच संसारावर माझ्या घरपरपंचावर जास्त फोकस टाकून चालत असती. पण मला जर विनाकारण जर एखादी बाई म्हणजे विनाकारण जर कुणी त्रास जर देत असेल तर कधी कधी मला त्या लोकांना उत्तर पण देऊ वाटतं, त्याच्यामुळं मी उत्तर देते. कळलं ना?
आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
वाकून. आता मला म्हणतात लय दुनियाच्या आखरीत हीच काम करती या, सारखे काम काम कामच करती या, नवरा दिसला की नाही, नवरा एवढं काम करतोय आणि ही काय दुनियाच्या आखरीत काम करते म्हणजे मी.
हे मत आहे. नाही करत म्हणून
<laughs> आणि नवरा कधी हिला दुखलं म्हणतो का, आणि ही नवऱ्याला सांगत बसते दुखतंय हे म्हणून.
मग दुखतं तिथं
हा आता माझं दुखतंय म्हणून मी सांगते. आता नवऱ्याला बी माहिती आहे चांगलं की ही शिलाई मशीनवर बसल्यावर माझी अवस्था काय होती, ही नवऱ्याला बी माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. खरं आहे का खोटं आहे? आणि राहिली गोष्ट तर दुखलं दुखलं म्हणण्याची, मला काय ही हवस आली वय दवाखान्याने जाऊन दहा दहा हजार पंधरा पंधरा हजार एकट्या नेऊन पैसे द्यायची. जर माझं काय दुखत खुपत नसतं तर काय हवस आली का? होय हा
मस्त मारण्याचे पैसे घातले मला.
शेवटी दवाखाना कटळून सोडून देते का नाही मी? हा नाही राहिलं दुखायचं की.
हम्म.
आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याला माहितीये शिलाई मशीन नव शिल नवरा मला म्हणतो शिलाई मशीनवर काम करीत जाऊ नको, मी कवा ऐकलंय का? हा आणि मला झोपून जरी राहिले तरी कोण माझं मालक नाही, मी मनाची मालकीन आहे. नवरा माझा आहे तर पुरी माझ्या आहे तर मला आता सध्या आहे तर ताट येत माझ्या लेकींच, मी पुढची अपेक्षा नाही केली. आणि नवरा का पगार पाणी आणून माझ्या हातात देतो, मी मालकीन आहे, हाय का नाही मालकीन?
आहे ना.
मी बोलणार आणि घर हलणार, त्याच्यामुळं माझं टेन्शन नका घेऊ. आणि मला सासरवस करायचा तर अजिबातच प्रयत्न करू नका बर का. मला सासरवस करायचा तर अजिबातच प्रयत्न करायचा नाही. सासरवस तिकडं आपापल्या घरात मी करायचा. मला कोण महिन्याला इथं बाजार पुरवत नाही किंवा महिन्याला माझा पगार पाणी पाठवत पैसे पाठवत नाही, तेव्हा कुणाच्या बी बांध्यात राहून कुणाचं ऐकायला. शेवटी किती केलं तरी मलाच कष्ट करायचं आणि माझा संसार हँडल करायचा आहे. कळलं ना?
माझ्या घरातल्या आडी अडचणी सगळ्या मला बघायच्या, त्या जग नाही बघाय येत. ह्या जी चार दोन टकूच्या आहेत ना बर का, ह्या नाही तर येत माझा घर परपंच चालवायला. तवा लागल्या तिथून भाषण ठोकायला कमेंट मध्ये फुकाटच्या सोशल मीडियाचं कमेंटच केलं ह्यांनी भाषण ठोकायला. अरे काय, आणि आज नवरा हो का, आज नवरा घरी आहे, आज दिवसभर कामाला लावणार आहे. काय कुणाचं म्हणणं आहे? नवरा माझा आहे, मी ठरवीन ना चार माणसात त्याच्या बरोबर मी लगीन लावलंय. आला नवऱ्याला तरी येऊन दे राग. होय, चार माणसात मी तुमच्यावर लग्न लावला म्हणल्यावर अधिकार कुणाचा राहिला? हा, माझ्या नवऱ्याला एतराज नाही आणि ह्या बायांना काय एतराज होतोय काय कळना बाई मला. हा,
हा, ते
ज्या दिवशी काम नसेल त्या दिवशी मी दिवसभर नवऱ्याला म्हणेन मला खांद्यावर घ्या आणि हिरबळ हिंडा. बघ काय कोणाची बोलायची गाय ही आहे का? आ मी लावलंय ना नवऱ्या बरं चार माणसात लगीन, त्याचा परपंच मी करते, त्याच्या सुखादुखात साथ मी देती, त्याचा हानमार मी सहन करून इथं राहती, आणि ह्या चार दोन टकूच्या का बरं मला त्रास द्यायला येतात घेण्या देण्याच्या? हा, एवढा चिंता जर परपंचाची असेल तर स्वतःच्या परपंचाची करा ना बायांनो. मला जास्त बोलायला लावू नका, कारण की माझं तोंड शहाणं नाही भावा बहिणीनं. एकदा जर पट्टा चालू झाला ना मी विचार करत नाही की पुढचा कोण आहे, आमदार आहे का खासदार आहे का उमेदवार आहे, असला विचार मी करत नाही बर का. शांत राहू द्या, कशाला ही पेटावता आळी डोक्यातली. एक तर काम आणि माणूस आहे ना, कसं असतं ज्याच्या त्याच्या घरच्या कहाण्या ज्याला त्याला माहित असतात. आधीच काम आणि माणूस वैतागून गेलेला असतो घरातल्या लोडनी, आणि त्याच्यात जर एखादं बुरट येऊन जर शायनिंग माराय गेलं ना तर त्याला खाली पाडायची बी ताकद ठेवतं माणूस, कळलं का? त्या उज्ज्वला कुंभार, आपलं सॉरी उज्ज्वला मोरे, वैशाली कुंभार, अजून कोण कोण आहे त्या सटव्या, ह्यांना मी म्हणते नवऱ्याने सोडून दिल्यात का काय काय कळना गडे मला. पडीकच असते त्या आणि विनाकारणच काय नाही काय बोलत असते त्या, बोलण्याची बी परी असते त्या. हे आताच नाही भाऊ बहिणीनं कसलं व्हिडिओ टाकू द्या, आपण व्हिडिओ कसलं टाकू द्या, त्यांचं टाचक टोमणं चालूच असते. तर बर कुठपर्यंत सहन करायचं माणूस? हा, मी जर तुम्हाला जर विनाकारण रोज काचकं टोमणं दिलं तर तुम्ही किती कुठपर्यंत सहन करचाल?
मग काय?
हा, किती आठ दिवस करचाल, दहा दिवस, महिनाभर करचाल, वर्षभर करचाल, किती दिवस करचाल विनाकारण?
हम्म. हम्म. काय इथपर्यंत येऊस तर करीन सहन, परत तिथून पुढं काय सहन करायचं?
हा, आणि माझ्या नवऱ्याची चिंता सोडा, त्याच्याबरोबर लगीन म्या लावलंय, त्याची चिंता करायला मी आहे ना खंबीर. ते वाळून जाऊ द्या, नाही तर त्याची काठी होऊन द्या अशी, त्यांना बोंबील होऊन द्या त्याचा. काय करायचंय? हा, ह्यांना काय घेणं देणं पडलं? त्याची नवऱ्याची बायको मी आहे ना, का नाही? काळजी कराय तुमचं कोण आहे? जर मी केली काळजी नाही केली तरी बायको आहे ना मी, माझा पूर्ण अधिकार आहे नवऱ्यावर. मी नवऱ्याला काय काम लावायचं, मी नवऱ्याला कुठं फिरायला लावायचा का नवऱ्याला घरी बसवून ठेवायचा, काय कामाला लावायचा, काय करायचं ते मी ठरवीन. आता माग म्हणे की पैसा देतोय आणून म्हणूनच नवऱ्याला काय गोड गोड बोलती या, म्हणजे लय चाबरी आहे ही बाई, पैसा आणून देतोय म्हणून नवऱ्याला गोड गोड बोलती. मग असं करत जा, काम करत जा आणि पैसा नेऊन ह्यांना देत जावा तुम्ही. देता का नाही?
तुमचं नवरा नाही का त्यांना?
मग ती त्यांना कळू नाही का? आता मी माझा नवरा आहे म्हणल्यावर पैसा आणून कोणापाशी देणार?
बायको बस.
हा, मग ह्यांना बुरट्यांना काय बोलायची गरज आहे? हा, गोड बोलायची. मग माझा नवरा आहे, त्यांनी काम केल्यावर पैसा आणून दिल्यावर मी गोड बोलू नाही तर त्याच्या संग भांडू. ह्यांना काय घेणं देणं पडलंय का भाऊ बहिणींनो, सांगा तुम्ही. हा, नवरा माझा आहे, मी ठरवन ना काय करायचं ती. आणि मला जास्त कमेंटवर बोलायला आवत जाऊ नका, तुम्हाला खरं सांगते मी. कारण की मी आता एक जरी सभ्य भाषेत उत्तर दिलं असेल तरी परत नाही ना सभ्य भाषेत मिळायचं उत्तर, बर का? उज्ज्वला मोरे, वैशाली कुंभार, नवरा दिला काय सोडून जाण्यांनो आणि बसल्यात दुसऱ्याच्या नवऱ्यांवर लक्ष ठेवून. यार तरा चाबऱ्या, जावा बघाव तेव्हा पडीकच असतात, काय नाही काय काय नाही काय बोलायला.